शेतकऱ्याचा चोरीस गेलेला जेसीबी पोलिसांनी मोठ्या शिताफीने हस्तगत केला आहे. ही घटना घडली होती श्रीरामपूर तालुक्यातील मातुलठाण गावात. शेतकरी शिवाजी बलभीम लहारे यांच्या घरासमोर त्यांचे नातेवाईक जीवन किसन कुटे यांच्या मालकीचा पिवळ्या रंगाचा जेसीबी हा दिनांक 22 ऑगस्ट रोजी पहाटे अज्ञात चोरट्यांनी चोरून नेला होता. सदर गुन्ह्याची नोंद श्रीरामपूर पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर 404/2025 भारतीय न्याय संहिता कलम 303 अंतर्गत करण्यात आली होती. पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी या घटनेला गांभीर्याने घेत स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांना आदेश दिले. त्यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable Vijay Pawar, police constable Kishor Shirsat, police constable Ramij Raja Atar, police constable Amrut Adhav, police head constable Furkhan Shaikh यांच्या पथकाने तपासाची चक्रे वेगाने फिरवली. गुप्त माहितीच्या आधारे पोलिसांनी अशोक हरिभाऊ राशीनकर याला अटक केली. चौकशीत त्यांनी गुन्ह्याची कबुली देत सांगितले की चोरीस गेलेला जेसीबी त्याने आपल्या ओळखीतील कैलास सावित्रा रोडे, राहणार एठेवाडी, तालुका संगमनेर यांच्या वस्तीवर लपवून ठेवला आहे. पोलिसांनी तात्काळ कारवाई करून सदर जेसीबी जप्त केला आणि पंचनामा करून श्रीरामपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक माननीय सोमनाथ घारगे यांच्या मार्गदर्शनाखाली यशस्वीरित्या पार पडली. अशावेळी पुन्हा एकदा सिद्ध झाले आहे की गुन्हा कितीही शिताफीने केला तरी कायद्याच्या हातातून सुटका अशक्य आहे. अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.